राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी अखेर आपला राजीनामा दिला आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा सादर केला आहे. प्रशांत जगताप आपल्या राजीनाम्याबाबत म्हणतात, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून पक्षात कार्यरत आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पुरोगामी विचार आणि सामान्य कार्यकर्ता केंद्रस्थानी ठेवून आजपर्यंत पक्षाप्रमाणेच माझीही सामाजिक राजकीय वाटचाल झाली. हीच वाटचाल यापुढेही तशीच ठेवण्यासाठी मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या पुणे शहराध्यक्ष पदाचा व प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा देत आहे. तरी हा राजीनामा मंजूर करून घ्यावा ही नम्र विनंती. पक्षाने आणि पक्ष नेतृत्वाने आजवर माझ्यावर विश्वास ठेवून विविध पदांवर जी मला संधी दिली त्याबद्दल मी कायम ऋणी राहीन. आपला विश्वासू प्रशांत जगताप. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडे तो आपला राजीनामा प्रशांत जगताप यांनी सादर केला आहे. दरम्यान या अगोदर जगताप यांनी शशिकांत शिंदे तसेच खासदार सुप्रिया सुळे यांच्यासोबत देखील चर्चा केली होती. मात्र त्या चर्चेतून फारसे काही निष्पन्न झाले असे दिसत नाहीत. काही असो, जगताप यांनी आता आपला राजीनामा सादर केला आहे. आता यानिमित्ताने काही प्रश्न उपस्थित होत आहेत. जगताप यांनी राजीनामा दिल्यानंतर आता शरदचंद्र पवार पक्षाचा पुणे शहराध्यक्ष कोण असेल? प्रशांत जगताप आता पुढे काय करणार? स्वतःचा पक्ष निर्माण करणार की भाजपमध्ये जाणार? कारण कुठल्याही कार्यकर्त्याला आपलं राजकीय करिअर हे महत्त्वाचं असतंच. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार हे यांची युती कशी होणार की दोघे मिळून घड्याळ या चिन्हावरच निड निवडणूक लढवणार? आता हे जे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत त्याची उत्तरे सध्या तरी कोणाकडे नाही आहेत. याची उत्तरे हा येणारा काळच आपल्याला देणार आहे.